गाईज नंबर बघा, फाय डबल झिरो पाच फाय डबल झिरो आपला लकी नंबर आहे हो.
काय
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ता जस्ट दुकानावरती आलोय. या साईडला आपला आकाश भाऊ. काय भाऊ?
नाही, सकाळी रात्री म्हणजे लेट झोपलो रे, झोपत येत नव्हते खरं सांगतोय, कारण की म्हणजे सकाळी उठायचं होतं ना त्याच्यामुळे. चला गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग.
टेन्शन
तर आता मी निघतो इथून, मला जायचं आहे खारघरला. चला भेटूया. बोल कंटिन्यू कर.
पहिले काहीतरी करून दे ना. का तुला माझ्या काहीतरी करायला लागतं?
अरे हो, जरा मावाला मच्छी वगैरे लावून मी म्हणजे जाणार आहे. तुम्हाला असं नाही सोडणार, तुम्हाला माहिती, तुम्हाला पण चांगलं.
हा,
आकाश आला तर कामच करून पाठवतो तुम्ही. आणि काल पण गाईस तरी मी आलो इकडे, भाई लास्ट पर्यंत घासायला लावलं पाहिजे. इकडे बघा.
नाही गाईज, थोडीशी मदत केली भाऊने
हा सांग पूर्ण करा.
ना. आल्यावर करतोय मदत. तर चला, आलोय तर पटापट फळा वगैरे फळा वगैरे धुवून घेऊ.
काय
नाही, मी नाही
घे घे मी
या, या साईडला साफसफाई करायची बाकी आहे, करून घेऊ. आज वाटतं दोन्ही दुकानं लावायचे. पहिलं फळं वगैरे धुवून घेऊ. पहिलं दुकानावर आल्या आल्या आकाश भाऊ आपल्याला कॉफी घेऊन आलाय. कॉफी कोण पिते यार?
घे घे चालते तुला सांगा. शिला
नाही नाही केले अजून चालू कुठे गेलाय?
आपला दादा आलेला आहे. दादा गुड मॉर्निंग.
तू आहेस का समोर?
हो चाललोय मी दादा.
तू गेला नाही का अजून घरा? अरे बाबा, वीस वीस रुपयाची कॉफी
मी ना त्याने मागवली.
तुला वाटतं मी मागवतो?
तू तर माझी चहा पण पेना उभं आला.
अरे तू बोलला ना कॉफीचा ऑर्डर ते.
ओके, दादाला नको खोटं बोलू, दादाला सर्व माहिती आहे काय ते.
अहो, काय काय ते मागवतो ना वरतून, पिताना वरतून खोटा पण बोलता का?
दादा कॉफी कशी सांग?
लय भारी.
मग
पैसे भारी येतात तसे.
किती रुपयाची?
दहा रुपयाला,
पस्तीस रुपयाचे चुपच
पस्तीस रुपये.
चला दोन्ही धंदे लावायचे, इथं टाइमपास नाही करू.
नाही गे, पाच मिनिटात लावू आपण. आकाश भाऊ आपल्यासाठी, त्यासाठी आपल्यासाठी आकाश भाऊ खंबीर आहे.
झाडू बिडू मरला गे.
हो दादा, मरला सगळा, झाडू बिडू क्लीन केलाय मस्त आहे.
हो मरला दादा.
शकता मस्त आहे की आम्ही मच्छी वगैरे लावलेलं आहे. हे साईडला सुरमई आहे, हे साईडला गोल आहे, हे साईडला पापलेट आहे, हे साईडला पण पापलेट आहेत आणि इकडे पण पापलेट आहे. दादा बोल काय शब्द असा का रागान का बघतोय? बंटी मी पण पिऊच आहे. दाजी किती चाय पिला आताच पल्यान पिला ना चाय, मग फेकतो कशाला?
अर्धा पितो. माझी मर्जी,
का माझी असं कोण बोलतो का सांगायला?
दादाची स्टाईल आहे
माझी मर्जी.
अरे हो पण नको असं करून.
मी पाच रुपयांनी घेतले, तो अर्धा घेतला तरी पाच रुपये घेईन, अक्का घेतला तरी पाच रुपये घेईन. तसे अर्धा घेईन, अर्धा होतीन, अर्धा पिन.
चला काय आता मला पण निघायचंय खारघरला. चला भाऊ, नको रात्री वस्तीला होतो का रात्री झोपत ना आला विचार दादाला या बंटीला.
नाही नको वस्तीला ना इथे राहून काय कर. तू इकडे आल्यावर तुला कवा झोप लागते ना ते आम्हाला माहित आहे.
का दादा?
ती विषय सांगू का चला.
ना अरे कसं माहित आहे का, पहिली गोष्ट आहे तर बाबू पण झोपून ना दिला, माझ्या बाजूला झोपलेला रात्री. दादा
अरे अशी दाखव ना, अशी.
गाईज नंबर बघा, फाय डबल झिरो पाच फाय डबल झिरो आपला लकी नंबर आहे हो.
पाय
नाही आणि नोट हणले पक्की लई लांबशी आणली गावसून.
खारघरवरून आणलाय, कारण की ना गल्ल्यामध्ये होता. मी बोला गाड्यांचा पण नंबर सेम आहे, इंस्टाग्रामचा पण नंबर सेम आहे. बरं दादाला देता दा बघ अजून एकदा
हा माझ्या याच्यामध्ये किती रुपये द्यावं तुला?
दा, पैसे नको दे, फक्त हा ठेव याचा मस्त की फ्रेम.
आता काय मागवत ना माझ्याकडून?
मी नाही बंटी, मी कशाला, मी नाही मागत दादा.
मग कोण वरती मागवत का? जा आता बाय, भेट वा लग्नाला, लग्नाचं आमंत्रण कर.
हा दादा हो दादा, आमंत्रण करणं पण येणार ना लग्नाला?
हा येणार
पहिला सांगतो, ये तू ये, आई ये, दादा ये, रोशन दादाला पण घेऊन ये, भावाला घेऊन ये माझे, आणि बाबूला लहान आहे ना तर
ना, ये ये. बाबूला नाही आणणार, लहान आहे अजून, लांबचा प्रवास नाही जमणार त्याला म्हणून.
ठीक आहे, जर एक वर्ष देऊन दे तेव्हा घेऊन ये.
हा हम्म
अक्कलकोटला पण घेऊन ये बाबूला, ठीक आहे,
सगळीकडे घेऊन जाण, पहिले थोडा मोठा तर होऊन दे, करी वय येऊन दे ना त्याला.
लहान आहे ना अजून. हा त्याच्यामुळे माझी बहीण आलेली आहे मस्ती की, कारण की आई तर दवाखान्यात आहे ना, बहीण आली मच्छी कापायला. बहीण तू कशी आहे बऱ्याच दिवसांनी? मस्त.
तर दुपारचे वाजले चार वाजले. आज जरा लेट चाललोय कारण की बाहेर बघू शकता ऊन एवढं पडतंय ना, सांगून फायदाच नाही काय. तर आता चार वाजले, जायला निघू. तर या साईडला गाडी केली चालू. दुकानावर आलोय. दुकान वगैरे म्हणजे लावलं नाही तर तसं तुम्हाला माहिती आहे लगेच लावत नाही. या साईडला बघा भांडी वगैरे लावून ठेवलेले आहेत. या साईडला ऊन जास्त पडतं ना, म्हणून आम्ही चादरी वगैरे लावतो.
कशाला खोटा बोलतोय? हे काय लावायला घेतले रे मी, तिकडे कोळव्या लावल्या.
शिवबस तसा नाही रे, खोटा थोडी ना ते.
<laughs>
म्हणजे मेन गोष्ट याच्यात पापलेट वगैरे येतात ना, पापलेट सुरमई.
काही तो लावायला अजून काही उन्हाच्या मुळे ते खराब होतं, उन्हामध्ये सुकतं, मग वरती कसा काल काल पडतं ते सुकले म्हणून ते लावित नाही.
हा का नाही लावत सांग जरा. हा बाकी आम्ही हे लावून ठेवतो कारण की लोकांना दिसलं पाहिजे दुकान चालू आहे. ते बघा या साईडला
सिग्नल सिग्नल
सिग्नल. हा मेन गोष्ट धूप लावतो. धूप लावल्यावर कसा असं सिग्नल जातं ना, मग लोकांना वाटतं चालू आहे.
सिग्नल लांबच्या लांबच्या दिसते.
लांबच्या दिसतं, बरोबर बोलला. तुम्ही विचार करत असाल आम्ही एवढे खुश काय, तर दादा सांगू शकतो खुशी कसली आम्हाला.
हा हा तर गाईज आमचं फक्त तीस सबस्क्रायबर बाकी आहेत, तर लवकर लवकर आपले बंटी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, आमच्या बंटीला पुढं न्या.
हा
तर याचा सेलिब्रेशन तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
नक्कीच.
जोपर्यंत एक हजार होत नाही तोपर्यंत करता येत नाही, लवकर लवकर जाऊन करा.
आमचं असं जीव खालीवर होत चालले, कधी होतात कधी नाही.
हा का होता आणि का होता.
पण आम्ही आम्ही विचार करतो लवकर झाले पाहिजे, पण टाइमानुसार होईल, जसं वेळ येईल तसं होईलच.
होय हा बरोबर.
पण तुमचा सपोर्ट असंच राहू द्या.
हम्म ये लवकर, बरोबर. आठवण आठवण.
आरामात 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 आरामात, नरम आहे जाम.
अरे काय रे, काय गला सल्ले दे रे खाली.
अरे तो बोलला नरम आहे, त्याच्याकडे नव्हते आता ग्लास तर नाही इलाज आहे ना भाई.
नरम आहे. काचाचा गलास होता ना पण.
काचाच्या ग्लासात देत नाही तो लवकर, ते त्याला माहिती इथे आल्यावर लवकर भेटत नाही काचाचा.
हा गलास देत जात नाही वापस.
कोणी बिनी फोडते येऊन भाई, आपल्यावर नाही त्यांना चांगला नाही वाटत ते.
<laughs> एक गलास पन्नास रुपयाचा. मग दे ना त्याला पैसे, पैसे दे त्याला.
हम्म. हा ना पैसे, आपला मित्र आहे तो, त्याला तो मागणार पण पैसे, पण चांगला नाही वाटत ना तो.
हा
मग तो नाही बोलत, मी स्वतः बोलतो बरं या ग्लासात दे, दुसऱ्या ग्लासात देऊ नका मला.
या मस्त ताकद मस्त पिऊन दिला.
आई जस्ट घराच्या इथं आलोय, कारण की वहिनी वाटतं आईसाठी चाय देणार, तर चाय घेऊन जातो आईला पहिले. जुली वहिनी इथेच उभी आहे यार, नशीब इथं उभी आहे वहिनी. काय काय दिलं याच्यात?
हा दरवाजा लावायचा म्हणून.
आ काय काय दिलं याच्यात?
चहा आणि खाली डब्यामध्ये खायला.
चालेल चल चल चला आता वहिनीने तर चाय दिले तर आईला देऊन येऊ पटकेन. बघू आईची तब्येत पहिल्यापेक्षा कशी आहे. जस्ट पोहोचलो आता दवाखान्याच्या इथं, या साईडला साई हॉस्पिटल. कारण पोहोचलोय, कारण चालत चाललोय, कारण की इथं लिफ्ट लवकर येत नाही ना, चालतच निघतो या साईडला, लिफ्ट लवकर येत नाही बाबा, याच कारणामुळे चौथ्या माल्यापर्यंत चालत जायचं आपल्याला. तर चला आता जाऊया आरामात, आईकडे गेल्यावर बघू. या साईडला आई बघा. चल चल चाय पी चल. इथे आई आई इथे दवाखान्यात तरी मला मला बोलते बोलते मावऱ्यावर नीट लक्ष दे. ठीक आहे देतो आम्ही लक्ष, दादा आहे मी आहे, वरतून आपली ताई पण आले. तर चला निघूया जायला. हे बघा दुकान वगैरे लावून झालंय बघा या साईडला. नाही साईडला आपली ताई पण आले. काय बोलतो ताई?
काही बोलत नाही, शीख खायला या बरं.
हा हे बघा शीख आलेला आहे मस्त. आता एकटेच खाते, इचरत बी नाही खा.
चहा घेऊन आला इथं. चहा प्यायला इकडे आला.
मग आई बोलली दादाला पण घेऊन जा.
आईला दिलता ना चहा, तो इकडे आला.
सगळं.
तर सर्व दुकान वगैरे बंद करून झालाय. दादा मस्त पाणी मारतो या साईडला. या साईडला आपला भाऊ पण आहे, मस्त साफसफाई वगैरे चालू आहे दुकानाची. हे बघा सर्व मच्छी बंद करून झाले. हे बघा भाऊ भाऊ खूप मेहनत करतो भाऊ. सर्व कामं करून झालेली आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.